नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
शंकरराव मोहिते पाटील माळेवाडी अकलूज महाविद्यालयाचे माजी जनरल सेक्रेटरी व maloli गावचे युवा नेते प्रगतशील बागायतदार स्वर्गीय अरुणसिंह फत्तेसिंह जाधव उर्फ अण्णा यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मित्रपरिवार व जाधव परिवार यांच्या वतीने सोमवार दिनांक 16/6/2025 रोजी सकाळी 9 ते 5 या वेळेत raktdan शिबिराचे आयोजन व मोफत नेत्र तपासणी करून आवश्यक असणाऱ्यांना चष्मा वाटप करण्यात येणार आहे. सदर raktdan शिबिर व netra tapasani shibir maloli ग्रामपंचायत सभागृह, तालुका माळशिरस येथे झाले असून या शिबिराचा शुभारंभ maloli गावचे माजी सरपंच व महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष शिवाजीराव नानासो जाधव पाटील व शिवामृत दूध उत्पादक संघाचे संचालक उद्धवराव श्रीमंत जाधव यांच्या शुभ हस्ते छत्रपती shivaji maharaj व स्वर्गीय अरुणसिंह जाधव यांच्या प्रतिमांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी प्रगतशील बागायतदार नानासाहेब नामदेव जाधव पाटील, maloli गावचे उपसरपंच ॲडव्होकेट महादेव चांगदेव पवार, माजी सरपंच गणेशराव केशवराव जाधव पाटील, शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर इंगळे सर देशमुख, संभाजी जगन्नाथ जाधव सर, मनोज कुमार भगवान जाधव, ग्रामपंचायत सदस्य संतोष भानुदास जाधव उर्फ भैया, ग्रामसेवक सतीश उरवणे भाऊसाहेब, सुरेश दादा जयवंतराव जाधव, ॲडव्होकेट अजितदादा भगवानराव जाधव, ॲडव्होकेट बाबासाहेब कदम पाटील, maloli गावचे पोलीस पाटील संतोष संपतराव पवार पाटील, सचिन बुवासो जाधव, राजेंद्र वासुदेव जाधव, विकास दत्तात्रय जाधव, पोपट आप्पासाहेब काळे पाटील शेटजी, कविराज संभाजी जाधव, अमोल उद्धवराव जाधव पाटील, संजय जगन्नाथ गुजर, शांतीलाल शिंदे, पृथ्वीराज संभाजी जाधव, मिलिंद गायकवाड, सुनील महाडिक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय अरुणसिंह जाधव यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये प्रगतशील बागायतदार मनोज कुमार फत्तेसिंह जाधव, माळशिरस पंचायत समितीचे माजी गटनेते रणजितसिंह जयसिंगराव जाधव, maloli विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सत्यजित जयसिंगराव जाधव, चिरंजीव राजदीप अरुणसिंह जाधव, चिरंजीव dhanrajsinh अरुणसिंह जाधव, विराज मनोज कुमार जाधव, शिवतेज मनोज कुमार जाधव, चिरंजीव जन्मेजय रणजितसिंह जाधव, इंद्रजित रणजितसिंह जाधव, यशराज satyajit jadhav, स्मिता अरुणसिंह जाधव, ज्योती दीपक शिंदे पुणे, प्रतिभा केशव गायकवाड पुणे, maloli ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच अर्चना रणजितसिंह जाधव, राजनंदिनी satyajit jadhav, सुवर्णा मुरलीधर जाधव आदी उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या raktdan शिबिर व नेत्र तपासणी शिबिरामध्ये अनेक गरजू मित्रपरिवार रक्तदाते सहभागी झाले होते. यावेळी रक्तदात्यास प्रमाणपत्र देण्यात आले. शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय माळेवाडी अकलूज महाविद्यालयाचे माजी जनरल सेक्रेटरी, maloli गावचे युवा नेते प्रगतशील बागायतदार स्वर्गीय अरुणसिंह उर्फ अण्णा फत्तेसिंह जाधव यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
प्रथम पुण्यस्मरणाचे आयोजन मंगळवार दिनांक 17/6/2025 रोजी करण्यात आले असून सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये देहू संस्थानचे माजी अध्यक्ष व श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज हरिभक्तपरायण गुरुवर्य बापूसाहेब महाराज मोरे देहूकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी कीर्तनानंतर पुष्पवृष्टी व महाप्रसादाचे आयोजन maloli तालुका माळशिरस येथे करण्यात आले आहे. तरी मित्रपरिवार व नातेवाईक यांनी उपस्थित राहावे असे चिरंजीव राजदीप अरुणसिंह जाधव, चिरंजीव धनराजसिंह अरुणसिंह जाधव, श्रीयुत मनोजकुमार फत्तेसिंह जाधव, श्रीयुत रणजितसिंह जयसिंगराव जाधव, श्रीयुत सत्यजित जयसिंगराव जाधव व समस्त जाधव परिवार maloli यांच्या वतीने नम्र आवाहन करण्यात येत आहे.